करण्यात चान्स भेटत असेल, ते पण आपलं काम करता करता, कामाला कुठल्याही पद्धतीचा डिस्टर्ब नाही आहे. मी आज माझं एज्युकेशन सेक्टर चालवत असेल, माझं इन्स्टिट्यूट चालवत असेल, अदरसुद्धा माझं जे काही काम चालते याला कुठेही डिस्टर्ब न होता या याच्यामध्ये येऊन मीडियाच्या माध्यमातून जर मला दोन पैसे मिळत असतील, अक्षरशः चांगलेच आहे. मीडियावर आज रोजी एक सर्वे झाला आणि त्या सर्वेमध्ये मला चांगल्या पद्धतीने समजलं, मी बुकसुद्धा रीड केलेले तर की त्याच्यामध्ये बिना मोबाईलचं आणि बिना नेटचं कोणीही राहू शकत नाही. एक तास नाही, एक पाच दहा मिनिट मग सुद्धा नाही. आज मोबाईल एक छान गोष्ट झाली खरंच, अक्षरशः भगवंत ईश्वर तुमच्या लाईफमध्ये उतरले की मोबाईल कोणाचाही नाही वाजला. मला सर्वप्रथम सांगायचं मोबाईल बंद करा, पण आज नेटवर्कच गायब झालं. <laughs> आज नेटवर्कच नाही, त्याच्यामुळे कोणाचाच वाजला नाही. मला सांगायचं होतं की आपण जे आपल्या जीवनामध्ये आज जे शिकणार पाहणार आहे ही अतिशय महत्त्वाची आणि तुमच्या शंभर टक्के जीवनाला युटर्न भेटल्याशिवाय राहणारच नाही. तर ते ऑलरेडीच ऐकून घेतले, मनातली गोष्ट ते म्हणतात भगवंत ईश्वराला कळते, त्यांना पाहून घेतलेली. कारण की जर माझ्यासारखं व्यक्तिमत्व आज माझ्यापेक्षा तुम्ही मोठे, माझे भाऊ प्रमा भावाप्रमाणे, माझ्या वडिलाप्रमाणे, आज मोठे काकाप्रमाणे आहे तुम्ही व्यक्तिमत्व आहे, बहिणीप्रमाणे आहे इथं सगळेजण. जर माझ्यासारखं व्यक्तिमत्व एवढं सगळं सांभाळून जर करू शकते, आज गोल्ड रँक असेल, ही माझी नाही, ही माझ्या सर्व लोकांची गोल्ड रँक आहे, माझी गोल्ड रँक आणि कारण मी एक गोल्ड रँक अचीव केली ही मला असे ग्रेट मी बोललो सावंत सर पुण्यावरून आणि ग्रेट मेंटोर आपले सतीश संकपाळ सर मुंबईवरून. सर एवढ्या दुरून अंतरावरून आपल्यासोबत संपर्क कॉन्टॅक्ट करतात, तुम्ही या, तुम्हाला सरांचा स्वभाव मी तर बोलण्यास कळणारच, कधीच वाटलं नाही असं सर आपल्यासोबत मुंबईवरून बोलत आहे फोनवरती आणि आपल्याला सपोर्ट मदत करेल, कधीच नाही. कोण्याही टाईमला रात्री सरांना आपण अकराला फोन करा, साडे अकराला फोन करा, बाराला फोन करा, सरांचं बिलकुल आपल्यासाठी रेडीच. माझी मी लोक इन्व्हिटेशन द्यायचो, त्यांना मीटिंगला बसवायचो. जसं सरांनी रेशो सांगितला, दोन तास प्रामाणिकपणाने द्या, दोन तास प्रामाणिकपणाने देत गेलो. दिव दिवसातला असं माझा सकाळी मॉर्निंग सहापासून जे स्टार्ट होते संध्याकाळचे सहा सात वाजेपर्यंत, पण त्याच्यातला मी दोन तास काढलेले ते माझे की कोणते दोन तास द्यायचे. त्यामुळे मग इन्व्हिटेशन देणं असेल, त्याच्यानंतर कुठं पेपर प्लॅन करणं असेल, सांग.